नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 युवा नेते साजन बेंद्रे नेतृत्वाखाली पाण्याकरिता महिलासोबत महानगरपालिकेवर मोर्चा. इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधील गणेशनगर डेक्कन प्रोसेस समोरील 5 गल्लीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून पिण्याचे पाणी कमी दाबाने, त्याचबरोबर काही नळाला पाणी येतच नाही याची तक्रार वारंवार परिसरातील नागरिकांनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांना व आयुक्त यांना केली आहे. परंतु अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आली नसून त्यामुळे सदर परिसरातील महिला व नागरिकांचे नाहक हाल होत आहेत. या अनुषंगाने युवा नेते साजन बेंद्रे व सामाजिक कार्यकर्ते सागर बेंद्रे यांच्या नेतृत्वाखाली पाण्याकरिता इचलकरंजी गणेशनगर परिसरातील महिला व नागरिकांसोबत महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. सदर मोर्चामध्ये प्रभाग क्रमांक 3 मधील असंख्य महिलांनी सहभाग नोंदवला होता. महानगरपालिका सुरक्षा रक्षक व मोर्चामध्ये असणाऱ्या नागरिकांमध्ये महानगरपालिकेच्या आत जाण्यावरून वादावादीचा प्रकार घडला. सदर मोर्चेमुळे महानगरपालिका परिसरात काही काळ तणावाचे वातावरण बनले होते. आज अखेर सदर परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा आंदोलन करून फक्त प्रशासनाकडून फक्त आश्वासनच मिळाले आहे. ठोस कार्यवाही काहीच झाली नाही. तरी आपण सदर प्रश्न गांभीर्याने लक्ष घालून त्वरित मार्गी लावावे. आम्हाला महानगरपालिका होऊनही कोणत्याही पिण्याच्या पाण्याची सुविधा मिळत नाही, तरी आम्ही सदर परिसरातील नागरिक पाणीपट्टी अथवा प्रशासनाचे कोणतेही कर भरणार नाही, असा निर्धार महिला व नागरिक व्यक्त करत होते. यावेळी महानगरपालिका परिसर घोषणांनी दणाणून गेले होते. पाणी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत, त्याचबरोबर आयुक्त मॅडम आम्हाला ठोस असा कामाची हमी देणार नाहीत तोपर्यंत आम्ही महानगरपालिकेच्या दारातून उठणार नाही, असा निर्धार महिला व आंदोलक व्यक्त करत होते व महानगरपालिकेचे मुख्य प्रवेशद्वार त्यांनी अडवून धरलं होतं. काही वेळानंतर अधिकारी व माजी लोकप्रतिनिधी यांच्या मध्यस्थीनंतर साजन बेंद्रे व शिष्टमंडळ यांनी आयुक्त सौ पल्लवी पाटील मॅडम यांची भेट घेऊन निवेदन देऊन सदर परिसरातील पाणी प्रश्नाविषयी चर्चा केली. आयुक्त यांनी लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. त्यानंतर आंदोलकांनी आपले आंदोलन मागे घेतले. याप्रसंगी इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधील गणेशनगर परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी साजन बेंद्रे. आज इचलकरंजी गणेशनगर प्रभाग क्रमांक 3 मध्ये जी काय पाण्याची समस्या होती ते आज आम्ही भागातल्या संपूर्ण महिलांना एकत्र घेऊन इचलकरंजी महानगरपालिकेवरती आज एक जन आक्रोश मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये आम्ही आयुक्त मॅडमांना आज भेटलो. आयुक्त मॅडमांना जी काय आमची समस्या होती ते निवेदनाप्रमाणे आम्ही दिलेलं आहे आणि आयुक्त मॅडमांनी तो प्रश्न मार्गी लावलेला आहे. येत्या महिना अखेरपर्यंत आपल्या प्रभागाला सुखसुविधा आणि पाणी 2 दिवसाआड येईल असा शब्द मला आयुक्त मॅडमांनी दिलेला आहे. तर भागातल्या संपूर्ण महिलांना कळवण्यात आनंद होतोय की लवकरात लवकर आपल्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागतोय. आजचा जो झालेला मोर्चा होता हा फार जन आक्रोशदायक मोर्चा होता आणि त्या मोर्चाचा आज यश आपल्याला पाण्यासाठी मिळालेलं आहे.